नमस्कार मंडळी, अनेकदा कलाकार हे मालिकेत काम करत असताना एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि सोशल मीडियावर त्याची जाहीरपणे कबुलीही देताना दिसतात. आता देखील एक अभिनेता तसेच bigboss marathi season 4चा विनर विशाल निकम हा प्रसिद्ध अभिनेत्री अक्षया हिंदळकर हिच्या प्रेमात आहे. अक्षया हिंदळकर हिने प्रसिद्ध मराठी मालिका पुन्हा कर्तव्य आहे यात वसुंधरा ही भूमिका साकारली होती. तर विशाल हा सुद्धा येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मुख्य नायकाची भूमिका साकारताना आपल्याला दिसत आहे. अक्षया हिंदळकरचा वाढदिवस आहे. त्याने अक्षयासोबतचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याने हॅपी बर्थडे माय सखी, जगात सर्वात प्रेमळ आणि गुणी मुलगी आहे अशी पोस्ट शेअर केली आहे. अक्षया आणि विशाल यांनी साता जन्माच्या गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं.
या
इथूनच त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली आहे. तर मंडळी, तुम्हाला अक्षया आणि विशालची जोडी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.